Mahad नगर परिषद निवडणुकीदरम्यान दोन गटांमध्ये तुफान राडा झाला होता. या राड्याप्रकरणी दोन्ही गटांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी तपास करीत अवघ्या दोन आरोपींना यात अटक केली असून इतर आरोपी मात्र फरार असल्याचं समजतंय. मनसे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी महाडमध्ये झालेल्या हाणामारीचा निषेध व्यक्त केला असून या हाणामारीमध्ये असलेल्या आरोपी यांनीच माझ्यावर एक महिन्यापूर्वी जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये पंकज उमासरे यांचा एक हात आणि एक पाय फ्रॅक्चर झाला होता. मात्र माझ्यावर हल्ला केल्यानंतर पोलिसांनी जर या आरोपींवर कठोर कारवाई केली असती तर आज महाडमध्ये राडा झाला नसता, असं वक्तव्य केलेलं आहे. माझ्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींवर हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा. तसंच महाडमधल्या राड्या प्रकरणातील आरोपींना जर न्यायालयाने जामीन दिला तर हे आरोपी एकवीस तारखेला महाडमध्ये पुन्हा राडा घालतील, असंही पंकज उमासरे यांनी यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आज तुमच्यासमोर येण्याचं कारण असं की आपण बघितलं की दोन तारखेला आपल्या महाडमध्ये जे काही इलेक्शन झालं आणि ज्या इलेक्शनच्या दिवशी जो काही राडा झाला तो संपूर्ण महाडने बघितला. बोलायचं तात्पर्य एवढंच की त्या राड्यामधली जर माणसं बघितली, जी मला मारायला आलेली तीच माणसं होती. धनंजय मालुसरे असेल, तो प्रशांत शेलार असेल, विजय मालुसरे असेल. तुम्ही बघितलं त्या राड्यामध्ये त्या पोलिसांसमोर ही माणसं त्या गाडीवरती दगड मारतायत, पोलिसांच्या हातातनं ते काठी घेतायत आणि मारतायत, म्हणजे पोलिसांसमोर ते मारहाण करतायत. मला मोठा प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते मारहाण करतायत आणि पोलीस काहीच न बघत. खरं तर पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज करायला पाहिजे होता, तो त्यांनी केला नाही आणि ह्या अशा गुन्हेगारांना हे अभय देत आहेत. नक्की पोलीस प्रशासन करतं काय, हा माझा मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे असेच भांडणं करत राहणार का? म्हणजे एखाद्याचे तुम्ही काय मर्डर पाडण्याची वाट बघताय काय? तुम्ही मला सांगा, आज माझ्यावर जो काय हल्ला झाला, आज माझा इथं हात फ्रॅक्चर आहे, पायाला दुखापत आहे, पायाला गंभीर दुखापत आहे, डोळ्या डोळ्याला इजा आहे. मी जवळजवळ दहा दिवस त्या हॉस्पिटलला होतो के एमला. नंतर माझ्या पत्नीने इथं महाड डीवायएसपी ऑफिसला आणि एस पी ऑफिसला पत्र दिलेलं आहे की ह्यांच्यावरती हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करा. जवळजवळ एक महिना झाला हे पत्र देऊन, अद्यापही पोलिसांनी कोणती कारवाई केली नाही. मी स्वतः दोन वेळा पोलीस स्टेशनला जाऊन आलो, तीस तारखेला जाऊन आलो. त्यानंतर त्यांना सांगितलं की मला पुरवणी जबाब द्यायचा आहे आणि ह्या पत्रानुसार तुम्ही त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाची गुन्हे दाखल करा, हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करा. कारण का मला वाटतंय पोलीस ह्या सर्व लोकांना, मग त्या अगदी त्या विकास गोगावलेपासून मंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून तुम्ही अभय देताय काय? म्हणजे तुम्ही एखाद्याचा मर्डर होण्याची वाट बघताय काय? मला महाडचे आणि आपल्या रायगड जिल्ह्याच्या ज्या काही एस पी मॅडम आहेत त्यांना एक विनंती आहे की ह्या गंभीर गुन्ह्याकडे त्यांनी तात्पर्याने म्हणजे तात्काळ लक्ष द्यावा. कारण का मला ज्यावेळी मारहाण झाली त्याच वेळेला ह्यांनी जर ह्यांच्या ह्या गुन्हेगारांवरती ही जर नॉन बेलेबल जी काही कलमं लावली त्याच्याऐवजी हे हाफ मर्डरचे गुन्हे किंवा गंभीर गुन्हे दाखल केले असते तर महाडमध्ये हा असा राडा घडून आला नसता. आणि आता मला समजलं की त्यांना काहीतरी इथं हायकोर्टामध्ये त्यांना सोळा तारखेला जामीन होणार आहे. तर माझं एस पी मॅडमना सरळ सरळ सांगणं आहे की असल्या गुन्हेगारांना अजिबात अभय देऊ नका, नाहीतर एकवीस तारखेला पुन्हा हे रिझल्टच्या दिवशी पुन्हा इथं महाडमध्ये असा अशा प्रकारचा गुन्हा राडा करतील आणि महाडमध्ये दहशत माजवतील. तुम्हाला महाडचा बिहार झालेला बघायचा आहे काय? माझं एस पी मॅडमना सरळ सरळ सांगणं आहे की तुम्ही अशा गुन्हेगारांना अजिबात अभय देऊ नका, नाहीतर महाडचा बीड नाहीतर बिहार झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि योग्य तो न्याय मला मिळवून द्या. मी एक महिना झाला अजिबात ह्या प्रकरणाकडे पोलिसांनी लक्ष दिलेलं नाही. ह्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे माझ्यावरती जो काय फ्रॅक्चर विक्चर झाले त्याच्यावरती गंभीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, ते अजून अद्याप झालेले नाहीत. जोपर्यंत होणार नाहीत तोपर्यंत मी शांत बसणार नाही. ह्याच्या पुढे सुद्धा मी अशा लोकांवरती कारवाई करण्यासाठी ज्या प्रकारे संविधानामार्गे आंदोलन करायचा जरी प्रयत्न प्रयत्न करीन.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.